पणदूर येथील बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालयात सांस्कृतिक विभागामार्फत विद्यार्थ्यांसाठी विविध डेजचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आनंद द्विगुणित केला. यामध्ये Black and white day, chocolate day, jeans day, cap day, miss match day, golden era day, television day, sari day, tie day, rose day, western day, traditional day साजरे करण्यात आले. या दरम्यान रॅम्प वॉक व विविध फनी गेम्सही घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी वारकरी, साऊथ इंडियन, पुणेरी, मराठमोळी अशा विविध वेशभूषा करून रोमहर्षक ट्रॅडिशनल डे साजरा केला. यावेळी दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे सचिव डॉक्टर अरुण गोडकर, प्राचार्य डॉक्टर संभाजी शिंदे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यानिमित्त ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांनी महाविद्यालयापासून पणदूर तिठा येथील शांतीनगर ते शिवाजी इंग्लिश स्कूल अशी दिंडी काढून शिवाजी इंग्लिश स्कूलच्या पणदूरच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन केले. महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये तिळगुळ घ्या व गोडगोड बोला हा आनंददायी संक्रांतीचा सण साजरा करून या कॉलेज डेजची सांगता करण्यात आली. हा उपक्रम प्राचार्य डॉक्टर संभाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अमेय पाटकर यांच्या नियोजनातून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाच्या सहकार्याने व सहभागाने संपन्न झाला. कार्यक्रम नियोजनपूर्वक पार पाडल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर संभाजी शिंदे यांनी सर्वांचे कौतुक केले.
वर्षाच्या शुभेच्छा देऊन परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवा असा आशीर्वाद या ठिकाणी देऊन नॅकला आपण सामोरं जाणार आहोत. त्यामुळे नॅकच्या तयारीला सुद्धा साईड बाय साईड आपण लागूया असा मुलांना सुद्धा आशेचा सूर या ठिकाणी देऊ इच्छितो. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि सांस्कृतिक प्रतिनिधी गावडे सर आणि अन्य सर्व मंडळ.
पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. मी या कॉलेजची विद्यार्थिनी सेजल जाधव. सर्वप्रथम मी इथे सर्वांचं स्वागत करते. अ, आमच्या कॉलेजमध्ये अकरा जानेवारी ते सतरा जानेवारीपर्यंत डे साजरे केले होते सांस्कृतिक विभागातर्फे. सर्वप्रथम आम्ही black and white day chalk celebrate केला होता. त्याच्यानंतर pink day, golden era day, sari day, western day आणि लास्ट ट्रेडिशनल डे. आज ट्रेडिशनल डेपासून आम्ही सकाळी ते आतापर्यंत रॅली काढली. त्याच्यामध्ये ढोल पथक, अ, अ, विठ विठ्ठलाची वारी आणि साऊथ इंडियन लुक केला होता. प सर्वप्रथम आम्ही शांतीनगरमधून ते इथपर्यंत आम्ही रॅली काढत आलो आणि सर्वांनीच खूप आम्हाला सहाय्यकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. Thank you.